आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. दहशतवादातील सहभागाचे पुरावे भारताकडून सादर, मात्र पाककडून कांगावा. एकीकडे भारताकडून पाकिस्तानच्या दहशतवादी कारवायांबद्दल पुरावे गोळा करण्याची मोहीम सुरू झाली आहे, तर दुसरीकडे पाकिस्तानने आपण यात सहभागी नसल्याचा दावा करून चौकशीसाठी तयार असल्याचे विधान केले आहे. दहशतवादी कृत्यांना खतपाणी घालण्याच्या प्रवृत्तीबरोबरच आता नवीन कांगावा पाकिस्तानी यंत्रणेने सुरू केल्याचे दिसून येत आहे. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याला भारताने पाकिस्तानला जबाबदार धरलं आहे, मात्र पाकिस्तानने या हल्ल्याची जबाबदारी घेणं टाळलं आहे. या हल्ल्याशी आमचा काहीही संबंध नसल्याचं पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ म्हणाले आहेत. आता याही पुढे जाऊन पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. पाकिस्तान या हल्ल्याप्रकरणी तटस्थ चौकशीला तयार असल्याचं ते म्हणाले आहेत. पहलगाम हल्ल्यातील दहशतवादी आणि the resistance front या दहशतवादी संघटनेचे इलेक्ट्रॉनिक सिग्नेचर पाकिस्तानातील किमान 2 ठिकाणी सापडले असल्याची माहिती भारताने परदेशी नेते आणि राजदूतांना दिली आहे. त्याचबरोबर असेही सांगण्यात आले आहे की काही दहशतवाद्यांची ओळख पटली असून त्यांच्या भूतकाळातील कारवाया आणि दहशतवादी हल्ल्यांमधील सहभागाची पुष्टी केल्यानंतर ते पाकिस्तानातून आल्याचे स्पष्ट झाले आहे. अंजना दड्डीकर खून प्रकरणी 2 महिलांना अटक.
लक्ष्मीनगर, गणेशपूर, बेळगाव येथील अपार्टमेंटमध्ये गेल्या सोमवारी सायंकाळी अंजना अजित दड्डीकर या महिलेचा गळा दाबून खून करण्यात आला होता. तसेच तिच्या अंगावरील सोन्याच्या मंगळसूत्रासह अन्य दागिने लंपास केल्या प्रकरणाचा छडा कॅम्प पोलिसांनी लावला आहे. या प्रकरणी एका अल्पवयीन मुलासह दोघा महिलांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे ज्योती बांदेकर आणि सुहानी बांदेकर अशी असून त्यांच्या समवेत एक अल्पवयीन मुलगा देखील आहे. खुनाच्या दुसऱ्या दिवशी मंगळवारी मयत अंजना यांची मुलगी अक्षता सूरज पाटील हिने आपल्या आईची कोणी अज्ञातांनी हत्या करून तिच्या अंगावरील सोन्याचे दागिने लंपास केल्याची तक्रार कॅम्प पोलीस ठाण्यात नोंदवली होती. त्या तक्रारीची दखल घेत पोलिसांनी बुधवारी दिनांक 23 एप्रिल रोजी खून व चोरीचा गुन्हा दाखल करून घेतला होता. त्यानंतर बेळगाव उत्तर विभागाचे IGP Chetan Singh Rathod, police उपायुक्त कायदा सुव्यवस्था विभागाचे रोहन जगदीश, पोलीस उपायुक्त निरंजन राजे यांच्यासह अधिकारी वर्गाने तपास केला होता. येळ्ळूर येथील सरकारी मॉडेल स्कूलचा शतकोत्तर सुवर्ण महोत्सव साजरा. येळ्ळूर हे गाव इतिहास घडवणारे गाव असून स्वातंत्र्यपूर्व काळापासूनच येथे शिक्षणावर भर देण्यात आला आहे, अशी प्रतिक्रिया माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांनी व्यक्त केली. येळ्ळूर गावातील सरकारी मराठी मॉडेल शाळेच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमाच्या व्यासपीठावर राज्याच्या महिला व बालविकास खात्याच्या मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर, खानापूरचे आमदार विठ्ठल हलगेकर, माजी आमदार अरविंद पाटील, विधान परिषद सदस्य चन्नराज हट्टीहोळी, KLE संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर प्रभाकर कोरे यांच्यासह माजी विधान परिषद सदस्य महांतेश कवटगी मठ आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. शाळेच्या या कार्यक्रमात मान्यवर आणि माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तसेच ग्रामस्थांनी एकत्रित येऊन हा कार्यक्रम यशस्वी केला. समिती शिष्टमंडळाने घेतली शरद पवार यांची भेट. महाराष्ट्र एकीकरण समितीच्या शिष्टमंडळाने आज सकाळी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तसेच माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांची भेट घेऊन सीमाबांधवांच्या भावना व्यक्त केल्या. दिनांक 21 फेब्रुवारी 2025 रोजी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्ताने दिल्ली येथे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार तसेच अनेक खासदारांची भेट घेऊन मराठी भाषिकांच्या प्रश्नासंदर्भात त्यांच्याशी चर्चा केली होती. यावेळी मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने एक निवेदनही देण्यात आले होते. या संदर्भात यावेळी चर्चा करण्यात आली. यावेळी शरद पवार यांनी आपण याबाबत लक्ष घालू असे आश्वासन दिले. यावेळी मध्यवर्तीचे सरचिटणीस माजी महापौर मालोजी अष्टेकर, खजिनदार प्रकाश मरगाळे, तालुका समितीचे सेक्रेटरी MG Patil, Khanapur समितीचे अध्यक्ष गोपाळराव देसाई, उपाध्यक्ष गोपाळराव पाटील, महादेव मंगनाकर आदी उपस्थित होते. शहरात श्री स्वामी समर्थांची पुण्यतिथी भक्तिभावाने साजरी.
बापट गल्ली कार पार्किंग येथील श्री स्वामी समर्थ संजीवन पादुका मंदिर येथे श्री स्वामी समर्थ महाराजांची 147वी पुण्यतिथी भक्तिभावाने साजरी करण्यात आली. यानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये भक्तगण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सकाळी स्वामींच्या पादुकांना अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर पूजन, आरती आणि नैवेद्य असे कार्यक्रम झाले. यावेळी भाविकांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. यामध्ये हजारो भक्तांनी लाभ घेतला. कार्यक्रम संयोजनासाठी देवस्थान समितीचे राजेंद्र गायकवाड, लोकनाथ राजपूत, जितेंद्र राजपूत यांच्यासह प्रतीक्षा हलगी, महांतेश हलगी आणि भक्तवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. शहर परिसरात पावसामुळे झाडांची मोठ्या प्रमाणात पडझड. शुक्रवारी सायंकाळी बेळगाव शहर आणि परिसराला वळिवाच्या पावसाने चांगलेच झोडपले. तालुक्याच्या पूर्व भागासह ग्रामीण आणि इतर काही भागात वळिवाचा पाऊस बरसला आहे. अनेक ठिकाणी मोठ्या झाडांची पडझड झाली आहे. स्वामी विवेकानंद मार्ग, रिसालदार गल्ली येथे एका मोठ्या झाडाचा भाग कोसळला. त्यावेळी विद्युत तारा तुटल्याने अनेक भागातील विद्युत पुरवठा खंडित झाला होता. शहर परिसरात पावसाने चांगलाच दणका दिला आहे. विजेच्या कडकडाटासह गारांचाही जोरदार मारा झाला आहे. सकाळपासूनच ढगाळ वातावरण होते, त्यामुळे पावसाची चिन्हे देखील दिसत होती. दुपारनंतर पावसाला प्रारंभ झाला. 2 दिवसात शहर आणि परिसरात वळिवाचा कमी जास्त प्रमाणात पाऊस झाला आहे. आमदार रमेश जारकीहोळी यांच्या विरोधात CIDकडून आरोपपत्र दाखल. उच्च न्यायालयाने परवानगी दिल्यानंतर सहकारी बँकांविरुद्धच्या 439 कोटींच्या फसवणूक प्रकरणात माजी मंत्री आणि विद्यमान आमदार रमेश जारकीहोळी यांच्यासह त्यांच्या 2 सहकाऱ्यांविरुद्ध CIDने 4000 पानांचे आरोपपत्र न्यायालयात सादर केले आहे. CIDने आरोपपत्रात नमूद केले आहे की तपासात असे काही सिद्ध झाले आहे की जारकीहोळी आणि त्यांच्या जवळच्या सहकाऱ्यांनी गोकाक तालुक्यात सौभाग्यलक्ष्मी शुगर्स कारखान्याच्या स्थापनेसाठी कर्ज घेऊन राज्य अपेक्स बँक आणि 4 जिल्हा सहकारी बँकांची फसवणूक केली आहे. यामुळे साखर कंपनीचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक मंडळ आता अडचणीत आले आहे.
याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.